मी सांगतो. मी काळ आहे. माझा पसारा अफाट आहे. मी समुद्राहूनही अथांग, अंतराळाहूनही गहिरा. मी माझे असे उल्लेख तुमच्याच साहित्यात अनेकदा पाहिले आहेत. पण प्रत्यक्षात मी आहे एक तटस्थ निरीक्षक. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक घटनेत हजर असलेला. मी ख्रिस्त, महावीर, ज्ञानेश्वरांना लहानाचं मोठं होताना पाहिलंय. कधी अणुहल्ल्यात उसळणारे आगीचे डोंब पाहिलेत, तर कधी तुमच्या पावलांनी चंद्रावरची धूळ उडताना पाहिली. मला कधी Lincoln, Martin Luther King, Gandhi अशी चांगली मंडळी भेटली, तर कधी चेहरा नसलेला वखवखता दहशतवाद दिसला. यत्र तत्र सर्वत्र भरून राहिलेला मी. मी तुम्हा मानवांना श्रुतीच्या साहाय्यानं ज्ञानाचं संवर्धन करताना पाहिलंय. तुमची लेखनकला माझ्याच समोर अस्तित्वात आली. काल परवा लागलेला छपाईचा शोध तुमच्यासाठी क्रांतिकारक ठरला. आणि त्या छपाईच्या किती तऱ्हा, कधी वर्तमानपत्र, कधी मासिक, कधी ग्रंथ. त्या पाठोपाठ आली आकाशवाणी. त्यात क्रांती झाली ती ट्रान्झिस्टरची, ध्वनिफितीची. तो चमत्कार जिरण्याच्या आधी घराघरात टेलिव्हिजन शिरला. इलेक्ट्रॉनिक्सचं हे जाळं कधी संपणारच नाही. संगणक, मोबाईल, त्याची गॅजेट्स आणि इंटरनेट. उद्याच्या मानवी क्रांतीची बीजं त्या इंटरनेट नामक माध्यमात तुम्हाला दिसत आहेत.